गाववाले असत, आमचे पाहुणे असत, त्या सगळ्यांका माका विनंती करून सांगायची असा, केवळ आणि केवळ उद्धव साहेबांनीच आपल्या कोकणाला पुढे न्यायचं काम केला, बाकी या बकासुरांनी ओरबडायचं काम केलेलं असा. आज सिंधुदुर्गामध्ये निर्माण झालेला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असू दे, बाकीच्या कोकणातलो विमानतळ होतो तो आता ह्या दुर्दैवाने ह्यांनी बंद पडलो. त्यामुळे कोकण म्हणजे उद्धवजी ठाकरे, कोकण म्हणजे मातोश्री. त्या उद्धव साहेबांच्या पाठीशी कोकणातल्या सगळ्या गाववाल्यांनी मोठ्या ताकदीने उभं राहावाक होया हे सांगाक मी तुमका इलय. आणि म्हणून वरुण सरदेसाई आपलो माणूस असा, उद्धव साहेब आपले कुटुंब प्रमुख असत, त्यामुळे आपण आपल्या कुटुंब प्रमुखांच्या बाजूने भक्कमपणे उभं राहूया. आणि वरुण सरदेसाई आमदार करणं म्हणजे तुम्ही सगळेजण आमदार बनतलाच, म्हणून त्याच्या चौथ्या क्रमांकाच्या मशाल चिन्हाचं बटन दाबूक मात्र कोणी इसरा नको. एवढं बोलून तुमका नमस्कार करून मी माझा भाषण संपवतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.